नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे पंचेचाळीस, दीडशे वर्षे वयाचे बर्फानी बाबा आणि बडवाचे श्रीराम महाराज रामदासी. पथराडच्या हनुमंताचं दर्शन घेऊन पहाटे निघालो. थेट किनारा पकडला. इथून मी फार गतीने वाटेतली गावे कापत पुढे पोचलो. चिराखान अर्थात चिरा दगडाची खाण असलेली जागा, बेगाव अथवा भेगाव, पंड्याघाट, पितामली, चंदीपुरा, कवड्या, सिटोक्का, निमगुल्या किंवा निमगुळ, देवनाल्या, अर्धनारेश्वर किंवा धारेश्वर, दारुकेश्वर, बाथोली, खैगाव, भामपोरा, गंगातखेडी, कपास्थल, ढुवारे अशा मार्गे गेलो. वाटेतील प्रत्येक गावामध्ये अनेक मंदिर आहेत. त्या सर्वांचं दर्शन घेत घेत पुढे गेलो. नर्मदा परिक्रमेमध्ये तुम्हाला जितक्या वेळा मंदिरामध्ये जावे लागते तेवढे कदाचित आयुष्यात तुम्ही कधीच जात नसता. त्यामुळे अतिपरिचयात अवज्ञा असं होण्याची शक्यता असते. अर्थात देवामध्ये देवाबद्दल मनामध्ये चक्क अनादर उत्पन्न होऊ शकतो. तो होऊ नये आणि आपला भाव परिक्रमेच्या पहिल्या दिवशी पहिल्याच देवळातल्या पहिल्याच देवाचं दर्शन घेताना जसा होता तसाच राहावा यासाठी परिक्रमावासींना विशेष प्रयत्न करावे लागतात. ऐकून हे कदाचित खोटे वाटेल, परंतु ज्यांनी परिक्रमा केली त्यांना मी काय म्हणतोय ते लक्षात येईल. असो, चालता चालता कडकडीत दुपार झाली. इथे एक गमतीदार घटना घडली. मी नर्मदा मातेच्या काठाने चालत होतो. चालताना नर्मदा मातेमध्ये काही कचरा पडलेला दिसला आणि तो जर माझ्या हाताच्या किंवा दंडाच्या कक्षेमध्ये असेल तर तो मी उचलून बाजूला काढायचो. अशीच एक प्लास्टिकची वस्तू तरंगताना मला दिसली म्हणून मी ती दंडाने अलीकडे ओढली तर तो अमूल लस्सीचा प्लास्टिकचा पेला होता. मी तो फेकून दिला खरा, परंतु फेकता फेकता मनामध्ये थंडगार चविष्ट लस्सीचं रूप उभं राहिलं आणि रूपाच्या पाठोपाठ गुणांचे स्मरण होतेच. त्या भर उन्हामध्ये मला थंडगार लस्सी आठवू लागली. क्षणभरच ओठावर तिची चव तरळली. जिभेला देखील स्मृती असतात की काय देव जाणे. काठाने चालत चालत पुढे निघालो. एका कठीण दगडाच्या कड्यापाशी एक तरुण मुलगा नाव नांगरताना दिसला. मी त्याला विचारलं की पुढे चालण्यासारखा रस्ता आहे का? मुलगा म्हणाला की रस्ता आहे, परंतु आपली हरकत नसेल तर दोन मिनिटे घरी चला, चहापान करा आणि मगच पुढे जा. त्याचे घर अगदी काठावरच आहे असं तो म्हणाला, म्हणून मी त्याच्या मागे चालू लागलो. अक्षरशः काठाजवळच त्याचे घर होते. त्यांनी धावतच आतमध्ये जाऊन घरातल्या सर्वांना बाहेर बोलावले. शेजारचे बाजारचे अजून दोघेजण तिथे येऊन बसले. मी घराच्या सभागृहामध्ये बसलो. इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. मंडलेश्वरपासून मी कसा कसा आलो ते त्याला सांगितले. घरातील म्हातारा माझ्यापुढे आली आणि म्हणाली, बाबाजी आपके लिए चाय बनाती हूँ, आणि आतमध्ये निघून गेली. तो केवट आणि त्याचे दोन शेजारी यांच्याशी गप्पा मारता मारता मी हरिराम केवटचा विषय काढला. मंडलेश्वर येथे हनुमान मंदिरामध्ये मला तो भेटला होता. अतिशय हुशार असा हा मनुष्य <clears throat> अतिशय हुशार असा हा मनुष्य होता.
त्याच्याबद्दल मी मागे एका प्रकरणामध्ये लिहिले पहा. तर त्या हरिरामचा विषय काढला आणि त्यांना विचारलं की या हरिराम पूनमचंद केवटचा अजय नावाचा भाऊ इथेच कुठेतरी राहतो असे त्यांनी मला सांगितले, तो कुठे राहतो? सर्वजण हसायला लागले आणि म्हणाले, बाबाजी हाच तर अजय आहे, हे हरिरामचेच घर आहे, अजय त्याचा धाकटा भाऊ आहे. मला या प्रकाराचं मोठेच आश्चर्य वाटले, कारण निमगुळ गावामध्ये माझ्या भावाच्या नवीन बांधलेल्या घरी नक्की जाऊन या असा निरोप मला हरिरामने आवर्जून दिला होता. निमगुळ हे नाव देखील माझ्या लक्षात राहिले, कारण माझ्या गुरुदेवांची समाधी टाकरखेडा या गावामध्ये, त्याच्या अगदी अलीकडचं गाव निमगुळ याच नावाचं गाव आहे. मी अजयच्या भावाला भेटून आलो हे कळल्यावर सर्वांनाच आनंद झाला. हरिराम आल्यावर त्याला नक्की सांगतो असे ते मला म्हणाले. इतक्यात आतून माताराम चार पेले घेऊन आली. दही बनाया है बाबाजी, माताराम मला म्हणाली. पाहतो तो चारही पेल्यामध्ये थंडगार लस्सी. या भागामध्ये लस्सी बनवणं याला दही बनाना असं म्हणतात. मी आश्चर्यचकित झालेलं पाहून ती मला म्हणाली, चाय बनानी थी लेकिन गर्मी ज़्यादा है इसलिए सोचा आपको दही बना के पिलाती हूँ. समोरच्या दोघांनीही लस्सी पिण्यास नकार दिला. त्यामुळे अजयने एक पेला उचलला, तो वगळता तीन पेले लस्सी शिल्लक राहिली. अजय मला म्हणाला की अब ये पुरी आपको खतम करनी पडेगी. क्षणभर मनामध्ये लस्सी पिण्याची इच्छा काय झाली, नर्मदा मातेने मला तीन पेले थंडगार लस्सी प्यायला दिली. अर्थात हे काही फार शहाणपणाचे नव्हते, परंतु कितीही प्रयत्न केले तरी सवयीमुळे अशा भौतिक इच्छा आपल्या मनामध्ये उत्पन्न होतातच. त्या पूर्ण करून नर्मदा मैया सांगते की पुन्हा असल्या फालतू इच्छा मनामध्ये धरू नकोस, ज्या पूर्ण करण्यासाठी तुला पुढचा जन्म घ्यावा लागेल. शांतपणे एक एक करत मी लस्सीचे तीनही पेले रिचवले आणि घरातल्या सगळ्यांशी बोलून सर्वांचा निरोप घेतला. असाच अमूल लस्सीचा डबा मला सापडला होता, ज्याने मला नर्मदा मातेच्या सामर्थ्याची पुन्हा एकदा प्रचिती दिली आणि पुन्हा कुठलीही भौतिक इच्छा न करण्याची प्रतिज्ञा करवली. त्याच क्षणी मी नर्मदा मैया साक्षात समोर यावी अशी इच्छा केली असती तर ती देखील पूर्ण झाली असती, परंतु माझी झेप अमूल लस्सीपर्यंतच होती. अजूनही जिभेवर पूर्ण ताबा न आल्याचं ते लक्षण होतं. असो. इथून जवळच धारेश्वर किंवा दारुकेश्वर महादेवाचं मंदिर होतं. धारेश्वर नजीक खुलार नावाची नदी नर्मदा मातेला येऊन मिळते, परंतु मिळताना ती अतिशय सुंदर असा धबधबा तयार करते. तो पार करण्यासाठी तात्पुरती लाकडे टाकलेली आहेत. मी हा धबधबा पार केला तेव्हा नदीला फारसे पाणी नव्हते. इथले पुजारी अठ्ठ्याऐंशी वर्षे वयाचे होते, परंतु बघितल्यावर साठीचे आहेत असे वाटायचे. त्यांनी मला उत्तमपैकी तिखट आमटी खायला दिली. ती खाऊन क्षणभर मी पाठ टेकली. कृष्ण अर्जुनाचा सारथी होता, परंतु कृष्णाचा देखील एक सारथी होता. त्याचं नाव दारुक असं होतं. या दारुकाची तपोभूमी म्हणून हे दारुकेश्वर महादेवाचं मंदिर प्रसिद्ध होते. बघा, ज्याचा ड्रायव्हर देखील इतका ते तपस्वी असेल तो स्वतः कसा असेल. चॉईस कसा आहे बघा साहेबांचा. असो. दारुकेश्वर मंदिरातली परिक्रमावासींची ही व्यवस्था आहे आणि हे अतिशय सुंदर आणि भव्य असं दारुकेश्वराचं मंदिर. हाच धारेश्वर धबधबा मोठा प्रसिद्ध आहे. या भागात पुरातन मंदिरांचे अनेक अवशेष आपल्याला दिसतात. याचा अर्थ पूर्वी मोठं मंदिर असणार हे स्पष्ट आहे. हे आहे श्री दारुकेश्वर महादेव.
मंदिर आणि परिसरामध्ये पडलेले काही पुरातन अवशेष आपण बघतोय. हे अवशेष बघून आपल्याला मूळ मंदिराचा काळ ठरवता येतो. धारेश्वरचा धबधबा पार करण्यासाठी परिक्रमावासींना मोठंच दिव्य करावं लागतं. इथे दरवेळी असे तात्पुरते पूल बनवले जातात, जे दरवर्षी वाहून जातात, पुन्हा बनवले जातात. नर्मदा मातेला येऊन मिळणारी ही खुलार नदी त्यामुळेच लक्षात राहते. इथून निघालो आणि अर्धनारीश्वराची एक सुंदर व पुरातन मूर्ती पाहिली. मूर्ती अतिशय सुंदर होती. इथे एक फार मोठा टॉवर पाहायला मिळाला. अति अति उंच होता. जवळ जाऊन त्याचा अभ्यास केला. पाय पाया कसा असतो, किती घेतला आहे, रचना कशी असते, सगळं पाहून घेतलं. मध्ये सिटोका या गावामध्ये पाण्यामध्ये खेळणाऱ्या मुलांशी भरपूर गप्पा मारल्या. त्यांच्यासोबत गाणी देखील म्हणालो. पुढे सेमलदा, मोरल्ला, गंगातखेडी अशी गावे पार करून बेलसर गावामध्ये आलो. आपण पूर्वी पाहिले त्याप्रमाणे गंगातखेडी या गावाच्या समोर नर्मदा मातेच्या मध्येच गंगेचे प्राकट्य स्थान आहे. त्यामुळे इथे गंगेचा ओटला बांधलेला आहे. इथे गंगामय्या स्वयं प्रकट झालेली असल्यामुळे नर्मदा मैयाचे पाणी त्या ओट्याला प्रदक्षिणा घालून मग पुढे जाते, हे आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळते. नर्मदा मातेच्या पात्राच्या मधोमध एक भगवा ध्वज लावला आहे, जो पाहून आपल्याला लक्षात येतं की इथेच गंगामाता प्रकट झालेली आहे. इथे समोरच गजानंद बाबा यांचा चहा पाणी देणारा आश्रम मला लागला होता. हीच ती नर्मदा मैयाच्या मधोमध असलेली जागा किंवा ओटला, जिथं गंगेश्वर महादेवांच्या दर्शनासाठी गंगामय्या प्रकट झालेली. श्री गंगेश्वर महादेव आणि गंगामय्या हे स्थान नर्मदा मातेच्या उदरामध्ये मधोमध असल्यामुळे इथे परिक्रमावासी जाऊ शकत नाहीत, परंतु नर्मदा माता गंगामातेची परिक्रमा करताना इथे आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळते. अगदी स्पष्टपणे ते पाणी वळसा मारून जाताना दिसतं. इथे मला एक वेगळाच अनुभव आला. इथल्या रंगीबेरंगी घाटावर काही काळ काही क्षण बसावे आणि नर्मदा मातेचे दर्शन घ्यावे असे मला वाटले. पाण्यामध्ये बरीच लहान मुले खेळत होती. मला बघितल्याबरोबर सर्व पोहणारी मुले क्षणात बाहेर आली. मी त्यांना म्हणालो, अरे बाळांनो, पोहा की, कशाला बाहेर आलात? तर मुले मला म्हणाली, हा आमचा घाट आहे बाबाजी, हरिजनांचा घाट आहे, पण गुजरांची मुलं आम्हाला पोहू देत नाहीत. ती बघा, ती मुलं येत आहेत. मी मागं वळून पाहिलं तर अजून दहा बारा मुलांचा एक समूह तिकडे येताना मला दिसला. ही सर्व मुले साधारण सहा ते बारा या वयोगटातली होती. त्यांचंही बोलणे ऐकून मी अचंबित झालो. माझ्या लक्षात आले की या सर्वांचे एकत्रितपणे प्रबोधन करणे आवश्यक आहे. मी त्या सर्व मुलांना घाटावरती ओळीने बसवले आणि सुमारे तासभर त्यांच्याशी बोललो. सर्व म्हणजे हरिजनांची मुलं आणि गुजरांची मुलं सर्वच. तासभर त्यांच्याशी काय बोललो? आपला देश म्हणजे काय, आपण कोण आहोत, आपल्या देशाची सध्याची परिस्थिती काय आहे, भविष्यामध्ये आपल्या देशाचे काय होऊ शकते, आज आपण ज्या ठिकाणी आलो आहोत ते कशामुळे आणि कोणामुळे, आपल्या देशाची इतकी वाईट गत कशामुळे झालेली आहे, हे सर्व त्यांना समजावून सांगितलं आणि जातीवादाच्या विषयामुळे आपल्या देशाचे कसे अतोनात नुकसान झालेले आहे हे त्या सर्वांना उदाहरणासह पटवून सांगितले. सर्व मुले गंभीरपणे ऐकत होती. मुलांना माझे सर्व विचार पटले आणि मग एक एक मुले बोलू लागली. ती म्हणाली, बाबाजी, आम्हाला एकत्र खेळायचे असते, पण घरातून विरोध होतो. दोन्ही बाजूचे पालक कारण नसताना अतिरिक्त तणाव निर्माण करत आहेत हे माझ्या लक्षात आले. मी त्यांना म्हणालो की ते काही नाही, चला आज आपण सर्वांनी मिळून एकत्र पोहायचे आणि आजपासून हा घाट भारतातल्या सगळ्या नागरिक सर्व नागरिकांचा घाट झालेला आहे. मुलांना खूप आनंद झाला आणि त्यांनी दणादण उड्या मारल्या. खूप वर्षांनी ही मुले आपापसामध्ये एकत्र खेळताना दिसत होती.
मुलांच्या मनामध्ये उच्चनीचपणा काहीही नसतो. तो घालण्याचे पातक आपण कधीच करू नये. मी कमरेएवढ्या पाण्यात जाऊन तीन डुबक्या मारून बाहेर आलो आणि पुढे चालू लागलो. मागे वळून पाहिलं तर सर्व मुले आपापसामध्ये खेळण्यामध्ये रममाण झाली होती. मला खूप बरे वाटले. हा प्रसंग मला दाखवला त्याबद्दल मी नर्मदा मातेचे मनापासून आभार मानले. अजून एका ठिकाणी अजूनही काही ठिकाणी असे होत असणार. इथे नेमका त्याचवेळी मला मुले भेटली म्हणून त्याचा उलगडा झाला. जाती मानणे आणि जाती पाळणे यात जमीन आसमानाचा फरक आहे. असो. इथून थोडेसं पुढे आल्यावर बेलसर नावाच्या गावामध्ये विमलेश्वर नामक महादेवांचं स्थान आहे. तिथे तीनशे सत्तर किलो वजनाची घंटा ठेवलेली. मंदिर नुकतंच पुनर्निर्मित करण्यात आलं आहे. विमलेश्वर नाही, चंद्रेश्वर महादेव आहेत ते, क्षमा करा. एका उंच टेकडीवर हे मंदिर आहे. ग्रामस्थ मला धर्माबाबत थोडेसे उदासीन असावेत असं वाटलं. इथे बद्रीच्या दिगंबर महायोगी गंगाभारती उर्फ बर्फानी बाबांचा आश्रम आहे. या बाबांना बघितल्यावर मला त्यांचं वागणं, बोलणं, चालणं हे सगळं बघून अद्वैतानंद सरस्वती स्वामींची आठवण सारखी येऊ लागली. या महान तपस्वी बाबांचं वय एकशे साठ वर्ष आहे असं सांगतात. या बाबांना बाबांचा मला खूप चांगला सत्संग लाभला. त्यांची पादसेवा देखील मी केली, अर्थात पाय चेपले. बाबांशी गप्पा मारताना त्यांनी मला सांगितले की साईबाबांच्या आदेशाने त्यांनी पहिली नर्मदा परिक्रमा केली होती. याचा अर्थ साईबाबांचे प्रत्यक्ष दर्शन त्यांना लाभले होते. तसेच इकडच्या तिकडच्या गप्पा मारताना नित्यानंद स्वामी यांचा विषय निघाल्यावर त्यांनी सांगितले की या नित्यानंद स्वामींकडे ते गेलेले असताना तिथे एक निपुत्रिक माता पिता आले होते व बाबांनी त्यांना आशीर्वाद दिल्यामुळे पुढे त्यांना एक महान पुत्र प्राप्त झाला आणि त्याने पुढे एका डोंगराचा खूप विकास केला आहे असे म्हणतात. हा प्रसंग ऐकल्याक्षणी माझ्या लक्षात आले की बर्फानी बाबा पालघरच्या सदानंद बाबांबद्दल बोलत आहेत, ज्यांनी तुंगारेश्वर या स्थानाचा कायापालट केला आहे. याचा अर्थ बर्फानी बाबा हे त्यांच्या जन्माचे देखील साक्षीदार होते. अशा अनेक जुन्या घटना बाबा जणू काही आत्ताच पाहिल्या आहेत अशा आविर्भावात सांगत होते. बाबांचा खूप मोठा जटाभार होता, परंतु वयोमानापरत्वे त्यांच्या जटाभाराचे वजन शरीरात होऊ लागले म्हणून त्यांनी तो सर्व उतरवला असे त्यांनी मला सांगितले. आता मात्र ते संपूर्ण केस कापून साधे राहतात. त्यांचं वय किती असावं हे पाहून अंदाज येत नाही. त्वचा आणि डोळे बघता वार्धक्याची सगळी लक्षणं दिसतात, परंतु आवाज मात्र खणखणीत आहे. दीड वर्षांनी मी देह ठेवण्याची शक्यता आहे असे ते मला म्हणाले. एकंदरीत त्यांचं सगळं बोलणं ऐकल्यावर माझ्या असं लक्षात आलं की मठातले कर्मचारी ओमप्रकाश आणि अन्य काही लोक हे त्यांची सतत टर उडवत असतात असे ते म्हणाले. त्यामुळे ते व्यथित झालेले वाटत होते. हा मठ विकून किंवा कोणाला तरी चालवायला देऊन सरळ बद्रीला जाऊन राहावे असे वाटते असे ते दोन तीन वेळा म्हणाले. मी बऱ्याच वेळा त्यांच्या मी बराच वेळ त्यांच्या खोलीमध्ये बसलो होतो आणि ओमप्रकाश मला कमीत कमी चार पाच वेळा येऊन तिथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करून गेला, परंतु मी स्पष्टपणे नकार देऊन बाबांची सेवा करत बसलो. त्यांच्या डोक्याला तेल लावून दिले, हातपाय दाबून दिले. बाबांना खूप बरे वाटले. मला म्हणाले, तू इथेच राहा, तुला किती दिवस राहायचे तेवढे दिवस राहा. परंतु मला असे काही करायचे नव्हते, कारण नर्मदा मातेचा तसा आतून आदेश आलेला नव्हता. इथे वरच्या बाजूला परिक्रमावासींची राहण्याची सोय केली होती. आश्रम अतिशय उत्तम होता. तसेच ओमप्रकाश जेवण देखील खूप सुंदर बनवायचा. फक्त त्याचा स्वभाव थोडासा विनोदी किंवा खोडसाळ असल्यामुळं तो सतत स्वामींची जाता येता चेष्टा करायचा. बर्फानी बाबांना भेटायला खूप लांबून लोक यायचे असे माझ्या लक्षात आले. मी त्यांना भेटायला गेलो तेव्हा देखील त्यांच्या खोलीमध्ये काही माणसं बसलेली होती. नंतरही काही लोक त्यांना भेटून गेले. बाबा सर्वांचे ऐकून घेत आणि आशीर्वाद देत. या सर्व लोकांनी माझ्याशी देखील भरपूर गप्पा मारल्या आणि नर्मदा परिक्रमा काय आहे वगैरे समजून घ्यायचा प्रयत्न केला. किंबहुना माझीच परीक्षा घेतली असेल तर काय सांगावे.
महायोगी दिगंबर गंगाभारती असे बर्फानी बाबांचं मूळ नाव आहे. महावतार बाबाजींचा क्रियायोग ते शिकवतात. त्यांचा जटाभार असलेला फोटो इथं लावलेला आहे, तो आपण बघतोय. हे आहेत बर्फानी बाबा. सतत जटा बाळगण्याची सवय लागली आहे, त्यामुळे डोकं रिकामं ठेवल्यावर त्यांना त्रास होतो, म्हणून डोक्याला असा जड फेटा किंवा पागोटा ते नेहमी बांधतात असं त्यांनी मला सांगितलं. हाच तो बर्फानी बाबांचा आश्रम आहे. आश्रम आणि आश्रमाचा परिसर परिसर अतिशय सुंदर आहे. जटाभार उतरवल्यामुळे बाबाजी आता असे दिसतात. बाबांचे वागणे बोलणे एखाद्या नवीन जन्माला आलेल्या बालकाप्रमाणे निरागस आहे. याच खोलीमध्ये बसून मी बर्फानी बाबांचा सत्संग केला. थोडीफार सेवा देखील घडली. बाबांकडे पाहून त्यांच्या वयाचा खरोखरच अंदाज येत नाही, परंतु अनेक ऐतिहासिक घटना ते स्वतः डोळ्यांनी पाहिल्याप्रमाणे वर्णन करून सांगतात. अजून दीड वर्षांनी देह ठेवणार असं देखील ते म्हणाले होते. इथून वरती जाऊन मी विमलेश्वर महादेवांचं दर्शन घेतलं आणि ती तीनशे सत्तर किलो वजनाची मोठी घंटा देखील बघून आलो. ही घंटा फारच मोठी आणि जड आहे. बर्फानी बाबांच्या आश्रमामध्ये झाडे खूप सुंदर लावलेली होती. वेगळ्या वेगळ्या पातळीवर झाडं लावून बाबांनी उत्तम अशा अरण्याची निर्मिती केली होती. आश्रमाचा परिसर मला फार आवडला. इथून नर्मदा मातेचं दर्शन देखील खूप सुंदर होतं. इथं येऊन पुन्हा राहावं असा हा आश्रम आहे. हे विमलेश्वर महादेवाचं पुरातन मंदिर आपण बघतोय. खूप सुंदर मंदिर आहे. हे आहेत श्री विमलेश्वर महादेव भगवान. आणि घंटादेवीचं मंदिर इथून जवळच एका डोंगरावरती आहे. हे विमलेश्वर महादेव मंदिराची तटबंदी आणि दरवाजा खूप सुंदर दिसतो. मंदिरात लावलेली दगडी फरशी बघण्यासारखी आहे. समोर तटबंदीचा दरवाजा दिसतोय. हीच ती अजस्त्र घंटा. टेकडीवर असलेल्या चंद्रेश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये ही घंटा आहे. इथून नर्मदा मायाचं खूप छान दर्शन होतं. चंद्रेश्वर महादेवाची अशी अनेक शिवलिंग आहेत, त्यावर ही घंटा लटकवलेली आहे. एका पिंडीवर दहा शिवलिंग असं चंद्रेश्वर महादेवांचं स्वरूप आहे. या मंदिराचा नुकताच जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे असं लक्षात येतं. घंटा मात्र अतिशय सुबक आणि सुंदर आहे. तिचा नाद मंत्रमुग्ध करणार आहे. भौतिकशास्त्रानुसार घंटेचा आकार जितका मोठा होतो तितकी तिच्या स्वराची फ्रिक्वेन्सी अर्थात वारंवारिता कमी होत जाते. त्यामुळे ती थेट हृदयाला भिडू शकते. घंटेवर सुंदर असं कोरीवकाम केलेलं आहे. नाशिकच्या नारोशंकर मंदिरातली नारोशंकरी घंटा किंवा नानासाहेब फडणवीस यांच्या वाईजवळच्या वाड्यातल्या घंटेची आठवण करून देणारी ही घंटा आहे. अशा मोठ्या घंटा बनवण्याची पारंपरिक कला आजही तमिळनाडू राज्यामध्ये जिवंत आहे. कुठल्याही पूजनाच्या आधी शंख आणि घंटा यांची पूजा करण्याची हिंदूंची पद्धत आहे. या दोघांना देवतेचा मान दिला जातो. घंटा देव्यै नमः असा मंत्र आपण म्हणतो. त्यामुळे घंटा ही पद्धत हिंदू धर्मातूनच अन्य धर्मियांनी उचलली आहे असं म्हणायला पुरेसा वाव आहे. एक उत्तम ध्वनी उत्पन्न करणारी घंटा बनवताना अनेक गोष्टींचा विचार करावा लागतो. तिचा आकार, तिचा व्यास, तिची जाडी, ती बनवण्यासाठी लागणारे धातूचे प्रमाण, तिच्यावरील नक्षीकाम, तिची साखळी, तिची उंची, तिचे लोलक, त्याचा आकार, त्याचा धातू, तिच्यामध्ये काढण्यात आलेले गोल्ड रिंग या सर्वांचा तिच्या आवाजावर कमी जास्त प्रमाणात प्रभाव पडत असतो.
मेणाच्या साच्यामध्ये ओतकाम अर्थात लॉस्ट वॅक्स कास्टिंग पद्धतीनं घंटा बनवण्याची पद्धत तमिळनाडू राज्यामध्ये आजही जिवंत आहे. असो. मुरल्ला गावापासून नर्मदा परिक्रमा मार्ग पूर्व दिशेऐवजी ईशान्य दिशेकडे वळतो. इथून खेडी घाट जवळच आहे, परंतु मध्ये मला प्रचंड चिखलाचा एक बेकार टापू लागला. प्रचंड राडारोडा होता. त्या चिखलातून चालताना माझे बूट पूर्णपणे चिखलाने बरबटले. एके ठिकाणी तर मी उडी मारायला गेलो, परंतु माझ्या उडीचा अंदाज चुकला आणि बुटावरती सर्व ताण येऊन क्षणात बूट फाटला. शेवाळी हिरव्या रंगाचा हा नायकी कंपनीचा बूट परिक्रमेमध्ये मला प्राप्त झालेला अकरावा बूट होता. कसाबसा पुढे चालत राहिलो. पूर्णपणे काठाने रस्ता होता. कुठेही तुम्हाला नर्मदा मातेचा काठ सोडून गावात जावे लागत नाही. इथे एका पुलाचे बांधकाम सुरू आहे आणि जुना मीटर गेज रुंदीचा एक रेल्वेचा पूल आडवा लागतो. म्हणजे तेव्हा लागला होता. आता ती रेल्वे कायमची इतिहास जमा झाली, त्यामुळे हा पूल देखील उतरवण्यात आला आहे असं मी नुकतंच गेल्यावर पाहिलं. परंतु तेव्हा तो पूलही सुस्थितीमध्ये होता आणि त्यावरून छोटीशी रेल्वे गाडी देखील धावताना मी पाहिली आहे. अरुंद मार्ग असल्यामुळं रेल्वेची गती कमी असते, आकारही छोटा असतो. इथे एका आश्रमामध्ये जाण्याची मला इच्छा होती. नर्मदा मातेच्या काठावर मोजकीच रामदासी स्थाने आहेत. त्यातील एक स्थान बडवा या ठिकाणी आहे. इथे परमपूज्य श्रीराम महाराज रामदासी यांची समाधी आहे. सुदैवाने ते हयात असताना मला त्यांचे दर्शन काही वेळा लाभले होते. माझा मुलगा तेरा दिवसांचा असताना श्रीराम महाराज रामदासी पुण्यामध्ये आले असं मला कळलं तेव्हा त्याला त्यांच्या चरणावर व्हायला होता. मुलाचं नाव रामदास ठेवलं हे कळल्यावर महाराजांना खूप आनंद झाला होता. त्यावेळी महाराजांच्या पत्नी अर्थात आईसाहेब देखील तिथे होत्या. गरोदरपणामध्ये श्रीराम महाराजांचे चरित्र रामदासच्या आईने वाचले होते, त्यामुळे तिला देखील त्यांच्या दर्शनाची खूप ओढ लागली होती. पुढे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या एका गडकोट मोहिमेमध्ये श्रीराम महाराज आले होते, तेव्हा त्यांच्यासोबत चालण्याचे बोलण्याचे भाग्य मला लाभले होते. सातारा शहरातल्या सप्तर्षीगडावर महाराज आले होते. सप्तर्षीगड म्हणजे अजिंक्यतारा. अजिंक्यतारा हे त्या किल्ल्याचे नाव अझीमतारा या शब्दावरून आलेले. औरंगजेबाच्या एका मुलाचं नाव अझीम होतं, परंतु सप्तर्षीगड हे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांनी ठेवलेलं नाव आहे. या भागामध्ये असलेल्या सात किल्ल्यांचा राजा म्हणून त्याला सप्तर्षी असे म्हटलं जातं. सप्तर्षीलाच सात तारा असं देखील म्हणतात. सात तारा या शब्दावरूनच सातारा शब्द आला आहे. असो. श्रीराम महाराज हे गोंदवलेकर महाराजांचे शिष्य. त्यांनी नर्मदा परिक्रमा देखील केल्या आहेत. <clears throat> आजन्म कठोर नैष्ठिक ब्रह्मचर्याचं व्रत पाळल्यानंतर काही वर्षांपूर्वी त्यांनी मूळच्या इंदोरच्या असलेल्या आईसाहेबांशी विवाह केला. आश्रमाच्या पहिल्या दाराला कुलूप होतं, परंतु पुढे असलेल्या मोठ्या दारातून आत प्रवेश केला. इथे मी तसा लवकर पोचलो होतो, परंतु इथे मुक्काम करावा अशी माझी इच्छा होती. गेल्या गेल्या आईसाहेबांनी दर्शन दिलं आणि मी न विचारताच त्या मला म्हणाल्या की आज मुक्काम करा. मला अतिशय आनंद झाला. रामदाससोबत श्रीराम महाराजांची झालेली भेट आणि त्यावेळी घडलेल्या घटनांचा सविस्तर वृत्तांत मी त्यांना सांगितला. त्यांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी ही घटना चांगलीच लक्षात होती त्यांना ही घटना चांगलीच लक्षात होती असे त्या म्हणाल्या. कारण आजकाल तुकाराम, ज्ञानेश्वर, नामदेव, रामदास असे आपल्या मुलाचे नाव सहसा कोणीच ठेवत नाहीत. ते ठेवल्यामुळे महाराजांना आनंद झाला होता. आईसाहेबांनी महाराजांचे अतिशय भव्य दिव्य समाधी मंदिर बांधले. मंदिराचा कळस खूप दुरून दिसतो. मी गेलो तेव्हा आश्रमाचा विस्तार खूप मोठा होता. मोठे भांडारगृह आणि भोजन कक्ष होता. तसेच काही खोल्या देखील होत्या. परंतु यातील बहुतांश बांधकाम हे रेल्वे खात्याकडून जागा अतिक्रमित केली जाऊन पाडले जाणार आहे असे त्यांनी मला सांगितले. मीटर गेज रेल्वे काढून तिथे मोठ्या रेल्वेचे दुहेरी लोहमार्ग बसवण्यात येणार होते. पुढे ते सर्व पाडले गेलेच, परंतु मूळ बांधकाम मला पाहायला मिळाले.
महाराजांची समाधी अतिशय सुंदर आणि गोंदवलेकर महाराजांच्या समाधीची आठवण करून देणारी आहे. मंदिराचा आकार देखील औरस चौरस असून भव्य सभागृह आहे. मंदिराचे आवार बरेच मोठे आहे. परिसरात अजून काही छोटी मोठी मंदिर आहेत. आईसाहेबांनी मला वरती असलेल्या एका खोलीत आसन लावायला सांगितले. वेगळी खोली देत होत्या, परंतु मी आधीच काही भक्त उतरले तिथेच उतरेन असं सांगितलं. इथे परळीचे एक प्राध्यापक लोणीकर म्हणून गृहस्थ उतरले होते. रावसाहेब दानवे यांच्या खूप जवळचे होते. त्यांना गप्पा मारण्याची खूप आवड होती. भरपूर गप्पा मारल्यावर आश्रमामध्ये फेरफटका मारून आलो. आश्रम फारच सुंदर आहे. प्रशस्त भोजन कक्ष होता. तिथेच गाड्यांचे मोठे पार्किंग होते. श्रीराम महाराजांना गाड्यांची खूप आवड होती. ते स्वतः गाडी चालवायचे. त्यांनी देह ठेवला तेव्हा देखील त्यांची लाडकी स्कॉर्पिओ गाडी ते चालवत होते. गोंदवल्यानजीक हा अपघात झाला होता. असा अपघात झाला हे कळल्यावर मी मुद्दामहून गोंदवल्याला जाऊन ती जागा देखील बघून आलो होतो. इथे लावलेल्या गाड्या पाहिल्यावर माझ्या त्या स्मृती जागृत झाल्या. विशेष म्हणजे महाराजांना अपघात झाला तेव्हा गाडीतील सर्व लोकांचे प्राण वाचले होते. त्या सर्वांचे प्रारब्ध जणू काही यांनी स्वतःवर ओढवून घेतले होते. सृष्टीचे नियम आणि नियती यातून कोणालाच सुटका नाही, हेच खरं. आत्ता भोजन कक्ष होता ती प्रशस्त जागा रेल्वेच्या ताब्यात गेली आहे. या भोजन कक्षामध्ये महाराजांवर लिहिलेले काही श्लोक लावलेले होते. गोंदवल्याप्रमाणेच भोजन व्यवस्था होती. इथे मला उगार या नाटकातल्या या कर्नाटकातल्या गावातील अनंत बर्वे नामक एक जण भेटले. ते त्यांचे बंधू आणि आई असे तिघेजण आले होते. माझे एक शिक्षक श्री अरुण हुपरीकर सर यांची सासूरवाडी उगार गावात होती. त्यांचा मुलगा आशिष माझा खास मित्र असल्यामुळे आम्ही त्याच्या मामाच्या गावाला जात असू. दिवेकर असे तिकडचे आडनाव होते. या सर्व दिवेकरांना सर्व बर्वे ओळखत होते. कृष्णेच्या अगदी काठावर यांचं घर होतं. आनंद बर्वे हे विमान तज्ज्ञ होते. विमानामध्ये झालेले मोठे बिघाड दुरुस्त करणे हे त्यांचे काम होते. एअर इंडियामध्ये एव्हिएशन मेंटेनन्स विभागात विभाग ते सांभाळायचे. त्यामुळे ते मुंबईलाच विमानतळाजवळच राहत होते. महाराजांचे भक्त होते, त्यामुळे अधूनमधून इकडे येत असत. त्यांच्याशी खूप गप्पा झाल्या. त्यांना पाहून मला अभिनेता अतुल परचुरे याची आठवण झाली. इथे पुण्याचे घोडके नामक काका देखील आले होते. चांदणी चौकाजवळ ते राहायचे. या सर्वांच्या परिक्रमाविषयक प्रश्नांना यथामती उत्तरे दिली. आईसाहेबांनी बोलवून घेतले आणि काही काळ सत्संग घडला. त्यांनी मला सांगितले की तुझ्याकडे काही जड सामान असेल तर इथे तू ठेवून जा. इथून ओंकारेश्वर जवळ आहे. परिक्रमा संपल्यावर घेऊन जा. अनेक परिक्रमावासी असे करतात. असे म्हटल्याबरोबर माझ्या डोक्यात सुस्पष्ट सुस्पष्ट असलेली यादीच मी त्यांना सांगितली आणि लगेचच त्यांनी एक सेवक माझ्यासोबत पाठवला. एका मोठ्या पेटाऱ्यामध्ये सर्व सामान ठेवले गेले. धनुष्य आणि सर्व बाण, अंकलेश्वर येथे घेतलेली मच्छरदाणी, तसेच आजवर मिळालेली सर्व शिवलिंग आणि काही अनावश्यक वस्त्र असे सगळेच सामान मी इथे ठेवून दिले. क्षणात माझा भार निम्मा झाला. मला अतिशय आनंद झाला. इथे गोंदवलेकर महाराजांचे मंदिर बांधले. ते वर खाली म्हणजे कुठून आलो आणि कुठं चाललो हे नवीन माणसाला चटकन लक्षात येत नाही. महाराजांची मोठी पितळ्याची मूर्ती ठेवलेली. मंदिर खूपच सुंदर आणि शांत आहे. शेजारीच आईसाहेबांची निवास व्यवस्था आहे. मी सामान ज्या खोलीमध्ये ठेवले होते ती खोली आता रेल्वेने पाडून टाकली. झाडे पण खूप लावलेली आहेत. आश्रमाची मोकळी जागा पण बरीच आहे. इथे भविष्यामध्ये अनेक बांधकामे होतील. आईसाहेबांनी बोलता बोलता एका चहावाल्या आजीबाईंचा उल्लेख केला. हिच्याशी श्रीराम महाराज जाता जाता शेवटचे काही बोलले होते. मी तिला आवर्जून भेटायला गेलो. ती म्हातारी परिक्रमावासींना मोफत चहा पाजायची. श्रीराम महाराज जाता येता तिची ख्यालीखुशाली विचारायचे. तिला आई म्हणायचे. म्हातारीकडे मी गेलो आणि तिने दिलेला चहा पीत बसलो.
श्रीराम महाराजांची आठवण सांगा असे मी म्हणताच म्हातारी सांगू लागली. त्या दिवशी असेच महाराज गाडीतून निघाले. माझ्या टपरीसमोर गाडी थांबवली आणि उतरून खाली आले. मला मिठी मारली आणि म्हणाले, आई, आता आपली ही शेवटची भेट. पुन्हा भेट होईल का नाही माहिती नाही. मी रागवून त्यांना चापट मारली आणि म्हणाले, असे अभद्र कशाला बोलता? परिक्रमावासींना चहा पाजत राहा. असे तिला सांगून श्रीराम महाराज निघून गेले. ते पुन्हा कधीच परत आले नाहीत. सांगताना म्हातारी ढसाढसा रडू लागली. मला देखील अश्रू आवरले नाहीत. महाराजांना अशा रीतीने पुढे काय होणार हे आधीच कळलं होतं याची ती म्हातारी साक्षीदार आहे. म्हातारी अडाणी आणि अतिशय भोळी बाबडी. ती कधी खोटे बोलणार नाही. महाराजांच्या आज्ञेप्रमाणे ती आजही प्रत्येक परिक्रमावासीला फुकट चहा पाजते. ती सांगते ती सांगते की प्रत्येक व्यक्तीला चहा पाजताना मला श्रीराम महाराजांची आठवण येते. असा माणूस पुन्हा होणे नाही. ते मोठे महाराज होते. मी एक साधी चहावाली, तरी देखील माझी चौकशी केल्याशिवाय कधीच या रस्त्याने गेले नाहीत. सोबत कितीही मोठी माणसे असले तरी त्यांना सांगायचे, ही माझी आई आहे. म्हातारीला अश्रू अनावर होत होते. महाराजांना महाराजांच्या आठवणींना उजाळा देत जगणे हेच आता तिच्या हातात उरले होते. मी तिला रामनामाची आठवण करून दिली. ती म्हणाली, हो तर, महाराजांनी मला सांगितले आहे, नाम घेत जा. मी आपली नाम घेत चहा बनवते. म्हातारीला नमस्कार करून स्नानासाठी नर्मदा मातेकडे निघालो. वाटेमध्ये अनेक छोटे मोठे आश्रम होते. बडवा गाव बडवा गावामध्ये खूपच आश्रम आहेत. घाटावरती गेलो. इथे नर्मदा मातेचे पात्र अतिशय गमतीशीर आहे. प्रचंड रुंदी आणि अतिशय कमी खोली असे सर्वत्र आहे. खाली वाळू किंवा जमीन नसून संपूर्ण खडक आहे. त्यामुळेच मराठ्यांचे सैन्य नर्मदा नदी पार करताना बहुतेक इथूनच पार करत गेले असेल, कारण घोड्यांना नदी पार करण्यासारखी ही एकमेव जागा मला आढळली. नदीचा तळ समतल आहे आणि कठीण आहे. पाण्याची पातळी देखील मर्यादित आहे. पूर येण्याची शक्यता नाही, कारण विस्तार खूप मोठा आहे. म्हणूनच ही जागा मराठ्यांनी नर्मदा पार करण्यासाठी शोधून काढली असावी. बाजीरावांची समाधी नजीक असण्याचं कारण देखील हेच आहे. इथेच नर्मदा कार पार करण्यापूर्वी काही काळ विश्रांतीसाठी ते थांबले असावेत, परंतु आजारपणाने घात केल्यामुळे त्यांना नर्मदेकाठीच चिरविश्रांती घ्यावी लागली. स्नानासाठी मी खेडी घाटावर गेलो. इथे गंमतच झाली. <clears throat> मी नर्मदा मातेच्या जवळपास गेलो की पादत्राणे खूप लांब कुठेतरी काढून ठेवायचो. त्याप्रमाणे नायकीचे ते हिरवे बूट एका बाजूला काढून ठेवले आणि त्या उथळ पाण्यामध्ये स्नानासाठी गेलो. कितीही पुढे गेले तरी पाणी उथळच होते. इथे मनसोक्त स्नान केले. इतक्यात माझं लक्ष काठाकडे गेले. दोन कुत्र्यांनी माझे दोन बूट तोंडात उचलले आणि मी त्यांच्याकडे जाऊ लागताच दोघे पळून गेले. अशा रीतीने माझे अकरावे बूट या श्वानांनी खेडी घाटावरून लांबवले. ती इतक्या वेगाने आणि इतक्या दूर पळाली की त्यांना गाठता येणे मला शक्य नव्हते. सुपारी दिलेल्या एखाद्या सराईत चोराप्रमाणे त्यांनी ही चोरी केली. मी अंग पुसून पुन्हा अनवाणी पायांनी आश्रमात आलो. इथे श्रीकांत पुरंदरे नावाचे एक तरुण तेजस्वी गुरुजी पूजेसाठी म्हणून राहिलेले होते. त्यांना बघून मला सज्जनगडावर राहणाऱ्या श्रीपाद भट गुरुजींची आठवण झाली. त्यांची प्रतिकृतीच जणू. महाराजांनी बडवा या गावामध्ये एका कुटीमध्ये राहून तपश्चर्या केली होती असे मी त्यांच्या चरित्रामध्ये वाचले होते. मोटरच्या पंपहाऊसमध्ये बसून महाराज साधना करत असत.
ती कुठे आहे असे विचारल्यावर गुरुजी मला म्हणाले की मी आता तिकडेच निघालो आहे. मग त्यांच्याबरोबर मी ती कुठे आहे ते बघून आलो. छोटासा आश्रमच होता. काल इथेच मी पाणी प्यायलो होतो हे मला आठवले. तेव्हा मला ही जागा काहीतरी विशेष आहे असे जाणवले होते. संध्याकाळी पुन्हा तिथेच आलो. मी झाडांना पाणी घातले, तिथली थोडीफार स्वच्छता केली आणि परतलो. रात्री भोजनप्रसादी घेताना मला मंगलोरचा रामकृष्ण मठाचा परिक्रमावासी मित्र अशोक कुमार भेटला. याची परिक्रमा खूप उत्तम झाली होती. रात्री खोलीमध्ये गरम होत आहे म्हणून मी गच्चीवर जाऊन झोपलो. मैयाचा थंडगार वारा सुटला होता, त्यामुळे क्षणात झोप लागली. आपण काही चित्र आता बघूयात. श्रीराम महाराजांचं समाधी मंदिर हे आपण बघतोय आणि मागे आश्रम दिसतोय. महाराजांच्या आश्रमातले भव्य भोजनप्रसाद गृह किंवा भांडारगृह आता सगळं पाडण्यात आलं आहे. रेल्वेच्या रुंदीकरणामध्ये ही जागा गेली. खेडी घाटावरून दिसणारे नर्मदा मातेवरचे हे पूल आहेत. परमपूज्य गोंदवलेकर महाराजांची अतिशय सुंदर अशी पितळेची मूर्ती या आश्रमामध्ये ठेवलेली आहे. श्रीराम महाराजांचं जे कटआउट आश्रमामध्ये लावलं आहे ते इतकं वास्तववादी आहे की बाहेरून जाताना आतमध्ये महाराजच खरोखर बसलेत असं वाटतं. गोंदवलेकर महाराजांचं आणि श्रीरामचंद्रांचं सुंदरसं मंदिर इथं बांधलेलं आहे. आश्रमाच्या शेजारून गेलेला मीटर गेज रेल्वेचा जुना लोहमार्ग, आता दुर्दैवाने हा लोहमार्ग इतिहास जमा झाला, पण आपल्याला या मुलाच्या आकारावरून कळेल की ही रेल्वे किती अरुंद होती. हा लोहमार्ग हटवतानाच रुंदी करण्यासाठी रुंदीकरणासाठी रेल्वे प्रशासनानं आश्रमाचा काही भाग अशा रीतीने पाडला होता. त्याला आश्रमाने जरा देखील विरोध केला नाही किंवा हरकत देखील घेतली नाही. श्रीराम महाराजांच्या समाधी मंदिराचा सभामंडप हा खरोखरीच खूपच मोठा भव्यदिव्य असा आहे. आणि महाराजांची समाधी पाहिल्यावर गोंदवले, सज्जनगड किंवा कल्याण स्वामींची डोमगावची समाधी अशा सगळ्या रामदासी समाधी आठवतात. मंदिराचा कळस अतिशय सुंदर आणि भव्य दिव्य आहे. खूप लांबून हा कळस आपल्याला दिसतो. आश्रमाच्या याच भागामध्ये मी आईसाहेबांची भेट घेतली. हे सुंदर असं आश्रमाचं प्रवेशद्वार आहे. मंदिराचा बाहेरून दिसणारा भाग, इथूनच प्रवेश नव्हता, त्यामुळे मी मुख्य प्रवेशद्वाराने आतमध्ये गेलो होतो. प्रवेशद्वारातून आत गेल्यावर गेल्या गेल्याच सद्गुरू श्रीराम महाराजांचे समाधी मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. नर्मदा मातेच्या काठावर बसलेले श्रीराम महाराज रामदासी यांच्या तीन पायी परिक्रमा झालेल्या होत्या. <clears throat> Shriram Maharaj आणि आईसाहेब. श्रीराम महाराजांची एक मुद्रा आपल्याला पाहायला मिळते. गोंदवलेकर महाराजांची पूजा करताना श्रीराम महाराज आपण बघू शकताय. ही श्रीराम महाराजांची एक प्रसन्न अशी हास्य मुद्रा आहे. श्रीराम महाराजांना वाहन चालवण्याची खूप आवड होती. श्रीराम जय राम जय जय राम हा तेरा अक्षरांचा नाममंत्र त्यांना गुरूंकडून लाभलेला असल्यामुळं त्यांच्या सर्व गाड्यांचे क्रमांक तेरा तेरा असायचे. श्रीराम महाराजांचा गोंदवले गावानजीक अपघात झाला तेव्हा त्यांची जी स्कॉर्पिओ गाडी होती तिचा क्रमांक एम एच तेरा सी यू तेरा तेरा असा होता. महाराज आईसाहेबांना म्हणायचे की ही गाडी सांगते सी यू म्हणजे पुन्हा भेटूया, परंतु ह्या बोलण्याचा गूढ अर्थ कोणाला कळत नसे. श्रीराम महाराजांच्या आश्रमाचे बोधचिन्ह.
श्रीराम महाराज आणि आईसाहेब यांची दोन हजार बारा साली घेतलेली ही प्रसन्न मुद्रा आहे. श्रीराम महाराज संस्थांचं सगळं कार्य आता आईसाहेबच बघतात. नर्मदा मैयाच्या काठावर नामस्मरण करत बसलेले श्रीराम महाराज. एअर इंडियामध्ये कार्यरत असणारे अभियंता उगारचे श्री अनंत बर्वे यांच्या फोनवरच त्यांचा आणि प्रस्तुत लेखकाचा श्रीराम महाराज आश्रमामध्ये काढलेला फोटो आहे. हा फोटो परिक्रमा पूर्ण झाल्यावर त्यांनी मला पाठवून दिला. पुण्यातल्या चांदणी चौकाजवळ राहणारे श्री गोडके काका यांच्यासोबत प्रस्तुत लेखक. हा आमचा मंगलोरचा परिक्रमावासी अशोक कुमार. रामकृष्ण मठाचा साधक असलेला हा परिक्रमावासी भोजन कक्ष आणि गाडीतळ ह्याच्यामध्ये उभा आहे. श्रीराम महाराज रामदास यांच्या मठामध्ये उभा असलेला प्रस्तुत लेखक. मागे दिसणारे सगळे बांधकाम आता रेल्वे रुंदीकरणामध्ये पाडण्यात आले. मागे केशरी रंगाची खिडकी दिसते ना, त्या खोलीमध्ये माझं सामान ठेवण्यात आलं होतं. असो, श्रीराम जय राम जय जय राम. सकाळी लवकर उठून मंदिरामध्ये जाऊन काकड आरती केली आणि सवाया देखील म्हटल्या. मंदिराचं सभागृह भव्य दिव्य असल्यामुळं सवायांचा आवाज चांगलाच दुमदुमत होता. मजा आली. याच मार्गावरती अनेक छोटे मोठे आश्रम आहेत, परंतु मराठी परिक्रमावासी आवर्जून श्रीराम महाराजांच्या आश्रमातच थांबतात असं लक्षात आलं. आईसाहेबांनी घरचा क्रमांक मागून घेतला आणि त्यांनी घरी संभाषण केलं. माझी तशी काही इच्छा नसताना माझी खुशाली त्यांनी घरी कळवली. परिक्रमेच्या माझ्या नियमात बसणारं हे नव्हतं. तत्काळ त्यांची परवानगी घेऊन पुढे निघालो. सामान घेण्यासाठी परत येशील तेव्हा पुन्हा एकदा राहा असे त्यांनी मला सांगितले. नर्मदे हर, जय जय रघुवीर समर्थचा जयघोष करून जोळी काठी उचलली. पादत्राणे नव्हतीच, त्यामुळे अनवाणीच पुढे निघालो आणि पुन्हा एकदा नर्मदा माईचा किनारा पकडला. नर्मदे हर, नर्मदे हर, जय जय रघुवीर समर्थ.